Zunjar Varta News, आवाज जनसामान्यांचा.
महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील सर्व कंत्राटी कामगार हे अनुभवी व कुशल असून ते मागील 15 ते 20 वर्षापासून काम करीत आहेत. अशा सर्व वीज कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्या आजपर्यंत अनेक संघटनांनी शासन व प्रशासन दरबारी मांडल्या आहेत. मात्र या कामगारांना अद्याप रास्त न्याय मिळाला नाही. त्यामुळे राज्यातील तिन्ही वीज कंपनी कार्यरत विविध कंत्राटी कामगारांच्या सर्व संघटना प्रमुखांनी एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती स्थापन केली असून त्यांच्या वतीने 17 प्रकारच्या मागण्या लातूर परिमंडळ कार्यालयाच्या गेटवर द्वारसभा घेऊन मांडण्यात आल्या आहेत. तरी सर्व मागण्यांची पूर्तता करावी व या संयुक्त कृती समितीच्या सदस्यांना तातडीने चर्चेला पाचारण करून या रास्त मागण्या मान्य कराव्या अशी विनंती यावेळी निवेदनाद्वारे मुख्य अभियंता लातूर परिमंडळ येथे करण्यात आल्या. कृती समितीतर्फे करण्यात आलेल्या काही मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. कंत्राटी कामगारांना आता चालू असलेल्या पगाराच्या 30% पगार वाढीव करून 1 एप्रिल 2023 पासून लागू करावा. समान काम समान वेतन पद्धती लागू करावी. कंत्राटी कामगारांना NMR पद्धतीने नोकरीत सामावून घेणे. कंत्राटी कामगारांना ठेकेदार विरहित शाश्वत रोजगार उपलब्ध करून देण्यात यावे. अशा प्रकारे विविध कामगार हिताच्या 17 मागण्या करण्यात आलेल्या आहेत. सदरील मागण्या मान्य झाल्या नाहीत तर विविध 6 टप्प्यात निवेदन देत 5 मार्च 2024 पासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना राज्य संयुक्त कृती समितीतर्फे लातूर परिमंडळ कार्यालयाला देण्यात आला आहे.